श्री ओंकारेश्वर महादेव मंदिर व यहामोगी माता धाम भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. दिनांक 2/3/2025 रोजी प्रभाकर कॉलनी, यमुनाई नगर, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाष नगर यांच्या संयुक्त विद्यमाने देणगी व वर्गणी गोळा करून आकर्षक आणि सुंदर असे श्री ओंकारेश्वर महादेव व यहामोगी माता मंदिर उभारणी करण्यात आली. सकाळी ठीक 7 वाजता श्री साईनाथ मंदिरापासून रथातून देवी देवतांच्या मूर्ती घेऊन व कळसधारी महिला वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कॉलनीतील प्रत्येक घरासमोर रांगोळ्यांची सजावट करण्यात आली होती. 13 यजमानांच्या हस्ते होम हवन व विधिवत पूजन करण्यात येऊन प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या आरती वेळेस मान्यवर उपस्थित होते. संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसाद आयोजन करण्यात आले. सर्व शिवभक्तांनी आणि यहामोगी माता भक्तांनी लाभ घेतला. प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्नतेसाठी समिती अध्यक्ष डॉक्टर विनू वसावे, समिती अध्यक्ष बंधू भगिनी, तरुण वर्ग, बाळगोपाळ यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, नवापूर.